दारू हा आजच्या युगाचा अविभाज्य घटक. आजच्या आधुनिक समाजात दारू पिणं ही केवळ एक सवय राहिलेली नाही, तर ती जीवनशैलीचा अविभाज्य भाग बनली आहे. काही लोक दुःख विसरण्यासाठी दारू पितात, काही आनंद साजरा करण्यासाठी, तर काही फक्त हे दाखवण्यासाठी की आपण किती मॉडर्न आहोत. आजकाल मित्रमैत्रिणींच्या भेटीगाठी दारूशिवाय अपूर्ण वाटतात. आज दारू प्यायची असेल तरच भेटूया, असे संवाद सहज ऐकायला मिळतात. कामाच्या ठिकाणीही दारूला मोठं स्थान मिळालं आहे. उच्च पदावरील अधिकाऱ्यांसोबत पार्टी करणं, त्यांना दारूच्या पार्टीसाठी आमंत्रित करणं हे प्रमोशन्स किंवा विविध सोयीसवलती मिळवण्याचं साधन ठरतं. याहून गंभीर बाब म्हणजे वाढदिवस, सण समारंभ किंवा कुठलीही आनंदाची बातमी असली तरी लोक सहज म्हणतात, चल दारू पार्टी करूया. म्हणजेच आनंद व्यक्त करण्याचं खरं साधन राहिलेल्या गप्पा, खेळ, संगीत किंवा सामूहिक स्नेहसंमेलने आता दुय्यम ठरली आहेत आणि दारू हा आनंदाचा प्रमुख पर्याय बनला आहे. दारूचं व्यसन वैयक्तिक जीवनाबरोबरच कौटुंबिक आणि सामाजिक जीवनातही गडद सावली टाकतं. काही लोक आपल्या कुटुंबाला त्रास देऊन, पैसा वाया घालवून, भांडणं करून आपली हौस भागवतात. त्यांना हे कळत नाही की दारूमुळे आपण केवळ स्वतःचं शरीरच नष्ट करत नाही, तर आपल्या कुटुंबाला, मित्रपरिवाराला आणि संपूर्ण समाजालाही हानी पोहोचवतो. बाहेरील थंड देशांत लोक हवामानामुळे दारू पितात, ती त्यांची गरज असते. पण आपल्या देशात लोक दारू पितात ते फक्त त्यांच्यासारखे दिसण्यासाठी. म्हणजेच ही खरी गरज नसून केवळ नक्कल आहे. मोठ्यांचं अनुकरण करत आज शाळा, कॉलेज, महिला, अगदी मुले आणि मुलीसुद्धा दारू पिताना दिसतात. समाजातील चुकीचा आदर्श थेट लहान पिढीवर परिणाम करत आहे. उद्याचा समाज घडवणारी हीच तरुण पिढी दारूच्या आहारी गेली तर आपला देश प्रगतीकडे कसा जाणार? दारूमुळे होणारे तोटे. दारूचं व्यसन केवळ क्षणिक आनंद देतं, पण त्याचे दूरगामी दुष्परिणाम भयंकर असतात. आरोग्यावर परिणाम. दारू यकृत, हृदय, मूत्रपिंड यांसारख्या महत्त्वाच्या अवयवांना हानी पोचवते. पचनशक्ती कमी होते, स्मरणशक्ती मंदावते आणि शेवटी अकाली मृत्यूही संभवतो. कौटुंबिक जीवनावर परिणाम. दारूमुळे घरात भांडणं, हिंसा, घरगुती कलह वाढतात. पैसा दारूत वाया घालवल्यामुळे कुटुंबाची आर्थिक परिस्थिती ढासळते. सामाजिक परिणाम. दारूमुळे रस्ते अपघात, गुन्हेगारी, चोरी, बलात्कार यांसारखे अपराध वाढतात. समाजात असुरक्षितता निर्माण होते. आर्थिक तोटे. दारूवर खर्च झालेला पैसा शिक्षण, आरोग्य, कुटुंबाच्या विकासावर खर्च होऊ शकला असता. व्यसनामुळे अनेक कुटुंब उद्ध्वस्त होतात. मानसिक परिणाम. दारू माणसाची विचारशक्ती, निर्णयक्षमता आणि वर्तनावर परिणाम करते. त्यामुळे व्यक्ती स्वतःच्या वर्तनावर नियंत्रण गमावतो. निष्कर्ष.
म्हणूनच असा ठामपणे म्हणावं लागतं की दारू हा आजच्या युगाचा अविभाज्य घटक जरी झाला असेल, तरी तो समाजाच्या प्रगतीसाठी नाही, तर अधपतनासाठी कारणीभूत ठरत आहे. दारूमुळे मिळणारा आनंद क्षणिक आहे, पण होणारी हानी कायमस्वरूपी आहे. म्हणूनच आपण आणि आपली पिढी या व्यसनाला नाकारून निरोगी आणि जबाबदार जीवनशैली स्वीकारली पाहिजे.